कल्याणमधील के. सी. गांधी इंग्लिश स्कूलचा अजब फतवा समोर आला आहे. विद्यार्थ्यांना कपाळावर टिळा किंवा टिकली लावू नका, राखी किंवा धार्मिक धागा बांधून शाळेत आला तर कारवाई होईल, असा अजब फतवा शाळा प्रशासनानं काढल्याचा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. या निर्णयामुळे पालकांमध्ये संतापाची लाट उसळली असून शाळेवरती कारवाई करण्याची मागणी ठाकरे गटाचे विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांनी केली आहे. केडीएमसी शिक्षण मंडळाकडे ही मागणी करण्यात आली आहे. यानंतर शिक्षण मंडळाने या शाळेला नोटीस बजावली आहे. आम्ही कुठलाही फतवा काढला नाही आहे, शाळेत धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी फक्त सूचना दिल्या असल्याचं शाळा प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. कल्याणमधील कल्याण एज्युकेशन सोसायटीच्या श्रीमती कांताबेन चंदुलाल गांधी इंग्लिश स्कूलने एक हा अजब फतवा काढलाय. शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना कपाळावर टिळा लावल्यास अथवा हातात राखी बांधल्यास मारहाण करण्यात येते. त्यांना जोर जबरदस्तीने टिळा पुसायला लागतो आणि यापुढे टिळा लावल्यास शिक्षा देण्याची धमकी दिली जाते. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय. अनेक पालकांच्या तक्रारी आल्या असल्याचं निवेदन ठाकरे गटाचे रुपेश भोईर यांनी केडीएमसी शिक्षण मंडळाला दिले आहे. या विषयावरती त्वरित लक्ष घालून योग्य ती कारवाई पुढील 7 दिवसांच्या आत करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भोईर यांनी या ठिकाणी दिला आहे. त्यानुसार केडीएमसी शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी भारत बोरणारे यांनी याबाबत शाळेला नोटीस काढत या प्रकाराबाबतचा सविस्तर खुलासा सादर करण्यास सांगितलंय आणि याबाबत या शाळेत आज बैठकीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये शाळा व्यवस्थापन समिती, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि काही पालक देखील उपस्थित होते. या बैठकीत ठाकरे गट आक्रमक होत आम्ही इतर धर्माला सांगतो का टिळा किंवा टिकली लावा, त्यांच्यासाठी आमच्या धर्मावर बंदी का, असा सवाल करत आम्ही सर्व धर्मांचा आदर करतो असं सांगत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातला. तर आम्ही कुठलाही फतवा काढला नाहीये, शाळेत धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी फक्त सूचना दिल्या असल्याचं शाळा प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. कडा व बांगडीने इजा होऊ नये यासाठी आम्ही ते बंद केले आहे. त्याबरोबरच टिळा धागे यामुळे शाळेमध्ये धार्मिक वाद होत असल्याने त्या देखील काढाव्यात अशा सूचना आम्ही पालकांना दिल्या असल्याचं शाळेच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
त्या गोष्टीची गवाही दिली. ती गवाही दिल्यानंतर शाळेने थोडा मान्य करण्याची अशी एक प्रक्रिया दाखवली आणि म्हणाले आम्ही शिक्षकांना विचारतो, पण मुख्याध्यापकच याच्यात दोषी आहे. कारण मुख्याध्यापकांकडे जेव्हा पालक गेले होते त्या पालकांना मुख्याध्यापकांनी म्हणालं का आमच्या शाळेचा एक रूल काढलाय का कुठल्याही प्रकाराचा आम्ही विद्यार्थ्यांच्या कपाळाला टिकला किंवा विद्यार्थ्यांच्या डोक्याला टिकली हे आम्ही लावून देणार नाही. ते तिकडे उघड झाला. त्यानंतर शिक्षणाधिकारीकडे मी ही लेखी तक्रार दिली आहे. आठवड्याभरामध्ये काही दिवसांमध्ये त्यांनी ते आश्वासन दिलं आहे आणि त्यांना नोटीससुद्धा काढली आहे. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये जर त्यांनी ह्याच्यावर सक्त कारवाई करून विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टीमधनं सुटका नाही दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने शाळेवर अथवा शिक्षण अधिकाऱ्यांवर आम्ही आंदोलन काढून हा फतवा जो काढलाय त्या फतव्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मी रुपेश चंद्रकांत भोईर याच्यामध्ये आम्ही करत आहोत. शुक्रवारी जेव्हा मी तक्रार दिली, शिक्षण अधिकाऱ्यांनी त्वरित त्याच्यावर कारवाईचा आदेश काढला, नोटीस काढली. शनिवारी माझा मुलगा शाळेत गेल्यानंतर त्याच्यासोबतही तोच प्रकार झाला. त्याने येऊन घरी सांगितलं का बाबा मला टिकला पुसायला सांगितलंय आणि त्याला वॉशरूममध्ये नेऊन त्याचासुद्धा शिक्षकांनी टिकला पुसून घेतला. त्यानंतर मला जातीने कळाला का ही शाळा का ह्यांनी ठरवलेलंच आहे आणि हा फतवा काढलेलाच आहे. त्या फतवाच्या विरोधात मी आणि माझा संपूर्ण पक्ष हा याचा विरोध करतो.